आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली होणार जोरदार, कारण ऑफर आहे दमदार. सूरज कलेक्शन जत, दीपावली ब्रँड महोत्सव 2025. आता कपड्याची खरेदी करायची म्हटलं तर सूरज कलेक्शन जतमध्येच. दिवाळी म्हटलं की हौस आली, हौसेला मोल नाही आणि कपडे खरेदीला पैशाची चिंता तर मुळीच नाही. आपल्या खिशाला परवडणारे आणि ब्रँडेड मालांनी परिपूर्ण असा कपड्यांचा खजिना म्हणजे सूरज कलेक्शन, मंगळवार पेठ, जत. आमच्याकडे विविध साड्यांच्या व्हरायटीज, पार्टीवेअर साडी, पेशवाई वर्क साडी, कॅटलॉग साडी, पैठणी, काठपदर साडी, मेन्स वेअरमध्ये विविध नामवंत कंपन्यांचे शर्ट्स, पॅन्ट्स, तसेच शर्टिंग, सुटिंग, किड्स वेअरमध्ये सूट coat, blazer, Indo western, Russian palazzo, fancy frock, लहान मुलींचा घागरा असं बरंच काही. चला तर मग, यंदाची संपूर्ण परिवाराची खरेदी सूरज कलेक्शन जतमध्येच. एक वेळ अवश्य भेट द्या सूरज कलेक्शन जत. प्रोप्रायटर पांडुरंग बामणे. भ्रमणध्वनी क्रमांक 8960046004 आणि 9970097009. आमचा पत्ता: मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. एक वेळ अवश्य भेट द्या सूरज कलेक्शन जत.
नमस्ते. सूरज कलेक्शन 2025 दिवाळी ब्रँड महोत्सव वर्षी सुद्धा आपल्याला धमाकेदार एक नंबर ब्रँडेड क्वालिटीचे कपडे द्यायचे आहेत. भरपूर स्टॉक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ऑल फॅमिलीची खरेदी तुम्हाला एक नंबर अगदी होलसेल दरात रिटेल काम तुमचं ह्या वर्षी सुद्धा होणार आहे. ह्या वर्षी दिवाळी खरेदीला इकडे तिकडे विचार करू नका, कारण माल असा आलेला आहे ना, पाच आयशर भरून माल आलेला आहे. त्या तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी. मग ह्या वर्षी दिवाळीची खरेदी सूरज कलेक्शन जत, सूरज कलेक्शन जत, दिवाळी ब्रँड महोत्सव 2025.
सूरज कलेक्शन, मंगळवार पेठ, जत. सूरज कलेक्शनमध्ये एकदम ब्रँडेड, उत्तम दरात कपडे मिळतात.
सूरज कलेक्शन म्हणजे आज सगळे म्हणजे दिवाळीचा सर्वात मोठा सण आहे आणि गिरायक भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटीला आपण प्रतिसाद देते आणि क्वालिटी पण गिरायकाला एकदम उत्साहीच आणि भरपूर डिस्काउंट, भरपूर क्वालिटी तुम्हाला एकमेव सूरज कलेक्शनमध्ये भेटेल. अवश्य भेट द्या.